नमस्कार मंडळी, आजपासून आपल्या चॅनलवर टिफिन सिरीज सुरू होत आहे. त्यामध्ये आजची पहिली रेसिपी आहे टोमॅटोची भाजी. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट केलेली आहे, खूप मस्त रेसिपी आहे. तर इथे कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम केलं आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घातलेले आहे. जिरं थोडंसं तड तडतडलं की त्यामध्ये आपण एक मोठ्या कांद्याची पेस्ट घालायची आहे. शिरून घालायचा नाही, पेस्ट घालायची आहे. कांदा छानपैकी दोन ते तीन मिनटं हाय फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. कांदा परततोय तोपर्यंत आपण एक पेस्ट तयार करूया. तर पेस्टमध्ये इथे मी एक मोठा चमचा भरून लाल तिखट, जे कोणतं तुम्ही खात असाल ते, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, किंचित अशी काश्मीरी लाल तिखट जेणेकरून भाजीला छान असा रंग येईल, आणि एक चमचा भरून गरम मसाला. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि त्याची पेस्ट तयार करून घ्यायची अशा पद्धतीने. हे पहा मंडळी, तुम्ही बघू शकता. आता पाहूया आपला कांदा भाजला गेलेला आहे काय. कांदा छानपैकी परतून झाल्यानंतर आपण तयार केलेली पेस्ट ह्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि वरून थोडंसं पाणी घालायचं आहे. आता सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी पूर्ण आटेपर्यंत आपण ते परतून घ्यायचं आहे. त्याचं पाणी पूर्णपणे सुकलं गेलं पाहिजे इतपत ते मिक्स करायचं आहे. आता इथे आपण दोन लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत. तुम्हाला हव्या तर तुम्ही तेलामध्ये घालू शकता. फक्त चवीसाठी मी ह्या दोन मिरच्या ह्यामध्ये घातलेल्या आहेत. तेलामध्ये घातल्या तर त्या काळपट होतात म्हणून मी नाही घातलेल्या. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा परतून घ्यायचं आहे. पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे मंडळी, तुम्ही बघू शकता. आता टोमॅटोची भाजी म्हटली की थोडंसं गोड हे घालावंच लागतं, म्हणून किंचित अशी साखर घातलेली आहे. पुन्हा थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पहिलं पाणी सुकल्यानंतर मग पुन्हा थोडंसं पाणी घालून एक ग्रेव्ही तयार करायची. इथे मी चार ते पाच टोमॅटो कट करून नंतर धुतलेत. कट करायच्या आधी नाही, नंतर धुवायचे आहेत, कारण त्याच्या सर्व बिया निघून जातील. आता ते ग्रेव्हीमध्ये टोमॅटो मिक्स करायचे आहेत. छानपैकी एक ते दोन मिनिटे मिक्स करून झाल्यानंतर आपण इथं जाडसर वाटलेलं दाण्याचे कूट घालायचे आहे. हे पहा मंडळी, इतपत जाड पाहिजे, जास्त बारीक घालायचं नाही, नाहीतर टोमॅटोची भाजी एकदम खूप घट्टसर होते. छानपैकी कोथिंबीर घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा मिक्स करायची आहे.
मिक्स करून झाल्यानंतर मंडळी चार ते पाच मिनटं भाजी अशीच मंद आचेवर शिजू द्यायची आहे. तर मंडळी तयार आहे आपली टोमॅटोची झटपट भाजी. आहे की नाही झटपट आणि सोपी टिफिनसाठी. हे पहा मंडळी, किती मस्त आणि सुंदर अप्रतिम दिसत आहे. आहा, मस्तच. आणि खायलासुद्धा तितकीच टेस्टी आहे. एकदा ह्या पद्धतीने टोमॅटोची भाजी नक-, नक्की बनवून बघा आणि कशी झाली ती मला कमेंट करून नक्की कळवा. तर कशी वाटली तुम्हाला मंडळी ही माझी रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो मंडळी, सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.